नमस्कार महाराष्ट्र, नमस्कार भारत, भारत माता की जय असं म्हणण्याचा दिवस आहे, कारण अखेर भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे आणि पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. प्रियंका, अतिशय महत्त्वाची आणि ही मोठी घडामोड आपण सकाळपासून पाहतोय.
निश्चितच निश्चितच प्राजक्ता, नऊ दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. दरम्यान पाकिस्तानने उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर पाकिस्तानचे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान देखील भारतानं हाणून पाडलंय. म्हणजेच त्यांच्या आशेवर देखील भारताने आता पाणी फेरलंय म्हणावं लागेल.
खरंय, पाकव्याप्त काश्मीरवर भारतानं हा हल्ला केला. पहलगाम हल्ल्याचा एक प्रकारे हा बदला आता भारतानं घेतलेला आहे. घरात घुसून मारणार हे उत्तर भारतानं पाकिस्तानला दिलेलं आहे आणि नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. भारताचं operation sindoor हे अखेर यशस्वी झालेलं आहे आणि बारा दहशतवाद्यांना आतापर्यंत जिवंत गाडण्यात आलेला आहे. यापुढे देखील माहिती अपडेट आपल्यापर्यंत येतच राहणार आहे. सध्याचे अपडेट्स आपण देतोय. भारतानं हा पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे आणि त्यामध्ये पन्नासहून अधिक दहशतवादी जखमी झाले असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच
पहलगाम हल्ल्याचा भारतानं एक प्रकारे हा बदला घेतलेला आहे. नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच पुण्यातून देखील जगदा जगदाळे कुटुंबाची प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी operation sindoor नाव पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधानांनी त्यांच्या घरात झालेली जी हत्या होती तिचा बदला घेतलाय असं आसावरी जगदाळे म्हणाल्या. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. operation sindoor अतिशय भावनिक नाव जे आहे ते देण्यात आलंय. दरम्यान operation sindoor नाव देण्याच्या मागे सुद्धा एक कारण होतं प्राजक्ता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचं sindoor निघण्या निघण्या आलं यामध्ये.
खरंय, ज्या महिलांचं कुंकू पुसण्यात आलं होतं त्यांचं कुंकू आता त्याचाच बदला खरं तर सरकारनं घेतलेला आहे, भारत सरकारनं घेतलेला आहे, मोदी सरकारनं हा बदला घेतलेला आहे आणि घरात घुसून मारणार असं पुन्हा एकदा प्रत्युत्तर भारतानं पाकिस्तानला दिलेलं आहे. तर भारतानं हा कशा प्रकारे पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला आपण ते देखील जाणून घेऊयात. पाकमधील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. प्रियंका,
दरम्यान भारताचं operation sindoor देखील यशस्वी करण्यात आलंय.
operation sindoor हे असं भावनिक नाव देण्यात आलं होतं आणि त्यामध्ये बारा दहशतवाद्यांना जिवंत गाडण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर पन्नासहून अधिक दहशतवादी जखमी झालेत याची सुद्धा माहिती मिळते प्राजक्ता.
निश्चितच या संदर्भात अजूनही माहिती पुढे येतच राहील. मात्र पहलगाम हल्ल्याचा हा भारतानं बदला घेतला आणि पाकिस्तानवर हल्ला करण्यात आलेला आहे. पाकच्या पंतप्रधानांनी आता याच पार्श्वभूमीवर बैठक बोलावलेली आहे.
बैठक देखील बोलावली आहे. नक्कीच नक्कीच
पीएम शहबाज यांनी अतिशय महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. यापुढे नेमकी आता पाकिस्तानची भूमिका काय असणार ते देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र राष्ट्रीय सुरक्षा समितीसोबत पाकिस्तानचे पंतप्रधान आता चर्चा करणार असल्याचं कळतंय.
नक्कीच नक्कीच आणि हल्ल्यानंतरची पाकिस्तानची घाबरगुंडी उडालेली आहे आणि याच घाबरगुंडीमध्ये त्यांनी भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न देखील त्यांचा फोल ठरलाय. त्याचबरोबर लाहोर विमानतळावर देखील आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे प्राजक्ता.
निश्चितच दरम्यान पाकिस्तानी नागरिकांमध्ये भारताची दहशत आता सध्या पसरलेली आहे, कारण भारतानं पाकिस्तानला अतिशय मोठी अशी अद्दल घडवलेली आहे. पहलगाम हल्ल्याचा भारतानं बदला घेतलेला आहे. पाकमधील तय्यबा मशिदीवर हल्ला करण्यात आलेला आहे. क्षेपणास्त्रांवर क्षेपणास्त्रांनी खरं तर हा हल्ला केलेला आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हल्ला दहशतवाद्यांच्या तळावर करण्यात आलेला आहे. सामान्य माणसाला याच्यातून वगळण्यात आलंय आणि विशेष म्हणजे भारताने जगाला दाखवून दिलं की आमचा जो विरोध आहे तो दहशतवादाला विरोध आहे. तर दरम्यान प्राजक्ता, आज सगळ्यात मोठा दिवस भारतासाठी आहे,
तर operation sindoor अंतर्गत भारतानं पाकिस्तानमधले नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. पण भारतानं नेमकी हीच तळ उद्ध्वस्त का केली हे देखील आता आपण जाणून घेऊया.
जाणून घेऊयात. बहावलपूर या ठिकाणी जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आहे, त्यामुळे बहावलपूर नष्ट करणं सगळ्यात महत्त्वाचं होतं भारतासाठी. भारतीय सीमारेषेपासून शंभर किलोमीटर अंतरावर असलेल्या याच ठिकाणी दहशतवाद्यांना आश्रय दिला जातोय.
खरंय, बहावलपूर नंतर मुरिदके इथे देखील हा हल्ला करण्यात आलेला आहे. सांबातील सीमारेषेपासून तीस किलोमीटर अंतरावर लष्कर ए तोयबाचा दहशतवादी तळ आहे आणि मुंबईवर हल्ला जेव्हा केला होता, मुंबईवर हल्ला करणारे दहशतवादी इथूनच आले होते अशी देखील माहिती आपल्याला मिळाली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर मुरिदके इथे हा हल्ला करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर गुलपूर या दहशतवादी ठिकाणावर देखील भारताने हल्ला केलाय. नियंत्रण रेषेजवळ पूंछ आणि राजौरीपासून पस्तीस किलोमीटर हा दहशतवाद्यांचा तळ आहे. वीस एप्रिल दोन हजार तेवीस आणि चोवीस जून दोन हजार चोवीस मध्ये भाविकांवर देखील हल्ला झाला होता. हल्ल्याचा प्लॅन देखील इथूनच झाला होता, त्यामुळे या स्थळाला नष्ट करणं भारतासाठी अतिशय महत्त्वाचं होतं. गुलपूर हे ठिकाण देखील प्राजक्ता नष्ट करण्यात आलंय.
निश्चितच नऊ तळांवर हा हल्ला करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर सवाई तिथे पीओके मध्ये तंगधार सेक्टर पासून तीस किलोमीटर अंतरावर हा लष्कर ए तोयबाचा दहशतवादी तळ आहे आणि एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये गांदरबल, चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये गुलमर्ग आणि बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पहलगाम इथे झालेल्या हल्ल्याचा कट इथेच रचण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर या तळाला देखील लक्ष्य करण्यात आलं आणि तिथे देखील हल्ला करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर बिलाल या ठिकाणी देखील भारत सरकारने हल्ला केलाय. हा जैश ए मोहम्मदचा दहशतवाद्यांना भारतात घुसखोरीसाठी पाठवण्याचा एक लॉन्च पॅड होता. भारतात जे दहशतवादी घुसखोरीसाठी यायचे तिथूनच त्यांना लॉन्च केलं जायचं आणि या स्थळाचं नाव आहे बिलाल. या स्थळाला देखील भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केलंय.
तर ही दृश्य तर आपण पाहतोय कशा प्रकारे हा हल्ला करण्यात आलेला आहे. कोटली इथे देखील हल्ला करण्यात आलेला आहे. राजौरी इथल्या सीमेपासून पंधरा किलोमीटर अंतरावर हा लष्कर ए तोयबाचा लष्करी तळ आहे आणि या तळावर देखील भारताकडून एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. ते जवळपास पन्नास दहशतवादी होते अशी माहिती भारताला गुप्तचर यंत्रणांकडून प्राप्त झाली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर लष्कर ए तोयबाचा लष्करी तळ असलेल्या कोटली इथे हल्ला करण्यात आलेला आहे, एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. राजौरी इथल्या सीमेपासून पंधरा किलोमीटर अंतरावर कोटली हे तळ आहे आणि ते आता उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर बरनाला इथलं देखील एक स्थळ उद्ध्वस्त करण्यात आलंय. बरनाला राजौरी जवळ दहा किलोमीटर अंतरावर होता आणि हा दहशतवाद्यांचा एक अड्डा होता. हा देखील भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केला एअर स्ट्राईकच्या माध्यमातून.
तर भारतानं पाकव्याप्त काश्मीरच्या नऊ तळांवर हल्ला केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी सध्या
अभय पटवर्धन सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभय सर, सगळ्यात मोठी कारवाई भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरवर केलेली आहे, काय आपली प्रतिक्रिया?
अतिशय चोख आणि उत्तम उत्तर दिलेलं आहे. जे आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं की दहशतवाद, हमारे ऊपर आतंकी हल्ला हुआ है और हम दहशतवाद की जड़ें काट के रहेंगे, त्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. आप आपण जेव्हा त्यांचा जो जेव्हा हल्ला झाला आणि पंतप्रधानांनी जाहीर केलं, त्याच्यानंतर लॉन्च पॅडमध्ये असलेले अनेक जे दहशतवादी किंवा आतंकी मुजाहिदीन होते त्या लोकांना मागच्या तळांवर हलवण्यात आलं होतं. भारताने त्याची पूर्णपणे माहिती काढली, कोऑर्डिनेट्स काढले, आपल्या वेपन्समध्ये त्याला इंट्रोड्यूस केलं आणि अचूक मारा केला. हे हा सर्व मारा कुठल्या विमानांनी झाला की ड्रोननी झाला हे अजून माहीत नाही आहे. आर्टिलरीचे फायर मात्र झालेलं आहे. या तिन्ही शस्त्रांवर, आर्टिलरी म्हणा किंवा विमान म्हणा किंवा ड्रोन म्हणा, त्याच्यावर प्रिसिजन गायडेड मिसा ॲम्युनिशन लावल्या जातं आणि ते अतिशय अचूक असतं. त्याची जी एरर असतो तो फक्त शंभर गजाचा असतो. त्यामुळे त्यांनी हे कोऑर्डिनेट भरले आणि जे लोक म्हणत होते की इतक्या लवकर इतक्या उशिरा का होत आहे, तर हे जे इंटेलिजन्स होतं पिन पॉईंट, आणि आता जे सोळा डिग्रीचं अंकाचं कॉर्डिनेट नकाशावर काढावं लागतं ते अतिशय किचकट असतं. त्याच्याकरता तुम्हाला सॅटेलाईटची मदत घ्यावी लागते, तुम्हाला लोकलची मदत घ्यावी लागते, तुम्हाला तुमचे जे विमानं इंट इंटेलिजन्स देतात आहे त्याची मदत घ्यावी लागते आणि मग तुम्ही ते पिन पॉईंट करता. हे झाल्यानंतर मग तुमचा हल्ला होतो आणि हा हल्ला आपण आपल्या एरियामधनं केलेला आहे. त्यामुळे आपणसुद्धा रशिया युक्रेनसारखं टेक्नो वॉरमध्ये गेलेलो आहोत आपल्याला फिजिकली जाऊन हल्ला करायची जरूर नाही आहे.
निश्चितच निश्चितच अभय सर, इतके दिवस जे भारताने घेतले, भारतावर अनेक आरोप प्रत्यारोप झाले, टीका देखील करण्यात आल्या केंद्र सरकारवर की केंद्र सरकार फक्त यूट्यूब चॅनल्स बंद करतंय, ठोस कारवाई करत नाहीये. पण यामागचं कारण आज लक्षात येतंय की आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आता भारताला पाठिंबा मिळतोय. म्हणजे भारतानं सगळीकडेच पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी इतके दिवस घेतले होते का?
अगदी बरोबर आहे. लढाई जी असते, युद्ध जे असतं, war is always wait and watch and then strike. तर आपण वेट अँड वॉच केला आणि मग स्ट्राईक केलेला आहे. जे लोक म्हणतात भावनाच्या भरामध्ये की इमिजिएट आतमध्ये घुसा, घुसके मारेंगे, घुसके मारेंगेचा अर्थ असा नसतो की आपण जी लहानपणी कविता शिकलो होतो, वेड्यात दौडले वीर मराठे सात आणि साथीच्या साथी गारद झाले, तसं आपल्याला करता येत नाही. आपल्याला शत्रूला गारद करायचं असतं, स्वतःला व्हायचं नसतं. त्याच्याकरता तयारी करावी लागते. ती तयारी आपण केली, त्यामुळे आपण सक्सेसफुल झालेलो आहोत.
निश्चितच अभय सर, ती तयारी आपण केली आणि त्यामुळेच.
बरं अभय सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न. तुम्ही म्हटला तर तयारी आपण हे गेले पंधरा दिवस भारतानं केली, मात्र जेव्हा अशा प्रकारची कारवाई करण्याची गरज असते किंवा अशा प्रकारे कारवाई केली जाते त्यावेळी कशा प्रकारे ही नेमकी तयारी केली जाते? आता भारताकडून नेमकी गेल्या पंधरा दिवसात कशा प्रकारे तयारी केली गेली असावी?
याचा असं आहे की जे काही तयारी असते ती आम्हाला इंटेलिजन्स घ्यावं लागतं. पहिल्यांदा आम्हाला टार्गेट देण्यात आलं असेल आहे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीपासनं की तुम्हाला मॅक्झिमम तुम्ही डॅमेज त्यांना करायचं आहे, त्यांचे हेडक्वार्टरही उद्ध्वस्त करायचं आहे आणि मॅक्झिमम डॅमेज करायचं आहे. ही ही जी पहिली मीटिंग झाली त्याच्यात ठरलं असेल आहे. त्याच्यानंतर जेव्हा लष्कर प्रमुख, आर्मी, नंतर नौदलाचे प्रमुख आणि एअर फोर्सचे प्रमुख पंतप्रधानांना भेटले, त्यावेळेला त्यांनी आपल्या आपल्या प्लस पॉईंट सांगितले असतील आहे, स्ट्रेंथ सांगितले असतील, त्याप्रमाणे मग टार्गेट निश्चित झाले. मग त्या टार्गेटबद्दल नंतर त्या टार्गेटबद्दलचं इंटेलिजन्स गोळा करण्यात आलं आणि ते इंटेलिजन्स नंतर वेपनमध्ये ट्रान्सफर करण्यात आलं आणि त्याच्यानंतर स्ट्राईक एक्झिक्यूट झाला आहे. ही एक लंबी असते. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर ही एक लंबी प्रोसेस आहे.
हम्म
जर इमिजिएट करायचं असेल तर तुम्ही जसं बंदुकीत गोळी घालून ट्रिगर दाबू शकता, तसं विमानावर मिसाईल घालून तुम्ही त्याला मारू शकता, पण ते यशस्वी होईलच असं नसतं.
हम्म खरंय. अभय सर धन्यवाद. खरं तर न्यूज एटीन लोकमतशी तुम्ही बातचीत केली, हे संपूर्ण विश्लेषण केलं. आपण पाहतोय भारतानं एअर स्ट्राईक केलेला आहे आणि भारतानं operation sindoor राबवत जैश ए मोहम्मदचं मुख्यालय असलेल्या बहावलपूर इथलं तळ उद्ध्वस्त केलेलं आहे.
दरम्यान पाकिस्तानचा याच मुख्यालयातून भारताविरोधात अनेक दहशतवादी कारवायांची रणनीती आखण्यात आली होती. त्यामुळे प्राजक्ता, हे स्थळ उद्ध्वस्त करणं भारतासाठी अत्यंत मोठी कामगिरी आहे.
आणि पुलवामा हल्ल्याची रणनीती देखील याच जैशच्या मुख्यालयातून ठरवण्यात आली होती. अतिरेक्यांना इथेच प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि तेच स्थळ आता भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय एअर स्ट्राईक करत भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे.
नक्कीच बहावलपूर मधून ते उद्ध्वस्त करण्यात आलंय. भारतानं रात्रीच एअर स्ट्राईकच्या माध्यमातून ते उद्ध्वस्त केलंय. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय बहावलपूर मधलं स्थळ उद्ध्वस्त करण्यात आलंय आणि त्यामुळेच आता पाकिस्तानला भारताकडून चोख उत्तर मिळालंय. दहशतवादाला देखील भारतानं प्रत्युत्तर दिलंय. प्राजक्ता,
निश्चितच घरात घुसून खरं तर मारलेला आहे, कारण जैश ए मोहम्मदचं हेच मुख्यालय जिथून अनेक कारवाया केल्या जात होत्या, अनेक प्लॅन आखले जात होते आणि ते स्थळ आता उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानच्या या जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयातून भारताविरोधात अनेक दहशतवादी कारवायांची रणनीती खरं तर गेल्या बऱ्याच वर्षांपासून इथे आखण्यात आली होती आणि पुलवामा हल्ल्याची रणनीती देखील याच जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयातून ठरवण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर अतिरेक्यांना इथे प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि आता भारतानं एअर स्ट्राईक करत हा तळ उद्ध्वस्त केलेला आहे आणि याच मुख्यालयातून भारताविरोधात षडयंत्र जिथे आखण्यात आलं ते स्थळ आता उद्ध्वस्त भारतानं केलेलं आहे.
सगळ्यात.